या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
९ लाख रुपयांची घरफोडी केलेल्या करामती मोलकरणीस शहर गुन्हे शाखेने केली अटक. मालकाच्या घरातील कपाट बनावट चावीने उघडून ९ लाख रुपयांची घरफोडी केलेल्या करामती मोलकरणीस शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या पथकानं अवघ्या ३ तासात ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्यात यश मिळवलं. फराना शाहरुख शेख असं तिचं नाव आहे. तिच्या राहत्या घरातून ९ लाख रुपयांची रोकड तिच्या घरातून हस्तगत करण्यात आली. स्टील व सिमेंट व्यावसायिक सिद्धेश्वर पेठेतील रहिवासी रमीज सलीम साबुनगर वय ३८ वर्ष हे २४ एप्रिल रोजी राहत्या घरास कुलूप लावून लोणावळा येथे त्यांच्या नातेवाईकांकडे गेले होते. २६ एप्रिल रोजी त्यांना शेजाऱ्यांनी त्यांच्या बंद घरातून धूर येत असल्याची माहिती भ्रमणध्वनीद्वारे दिली. त्यानंतर रमीजचे वडील सलीम साबुनगर यांनी घरी भेट देऊन पाहणी केली. घराचं मुख्य दरवाजाचं तसेच कंपाऊंडचं कुलूप जैसे थे होतं. लोखंडी अलमारीमध्ये ठेवलेले ९ लाख रुपये त्या ठिकाणी नसल्याचं त्या रात्री घरी परतलेल्या रमीज साबुनगर यांच्या निदर्शनास आलं. अज्ञातानं बनावट चावीचा वापर करून ते रोकड चोरल्याची त्यांची खात्री झाली. त्याने मंगळवारी २९ एप्रिल रोजी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. हा गुन्हा उघडकीस आणण्यासंबंधी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळाला भेट दिली. त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व पथकाने घटनास्थळाचं आजूबाजूचे सुमारे १ किलोमीटर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्याच्या तांत्रिक विश्लेषण केलं. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व त्यांच्या तपास पथकानं रमीज साबुनगर यांच्या घरी काम करणारी मोलकरीण फराना फारुख शेख हिला ताब्यात घेतलं. तिच्याकडे सखोल व कौशल्याने तपास करून तिने चोरलेली ९ लाख रुपयांची रोख रक्कम फॉरेस्टमधील लोणावत चाळीतील तिच्या राहत्या घरातून काढून दिल्यानं ती रक्कम जप्त करून हा गुन्हा ३ तासात उघडकीस आणला. फराना शेख त्या घरात मागील ७ ते ८ वर्षापासून घरकाम करण्याचं काम करत होती. साबुनगर परिवार दुकानातील व्यवहाराचे पैसे हिशोब करून लोखंडी कपाटामध्ये ठेवताना तिने बरेच वेळा पाहिलं होतं. फराना शेख हिने त्या घरामध्ये काम करत असताना त्यांच्या घरातील २ चाव्यापैकी एक चावी घरातील लोकांना माहिती न होता चोरी केली होती. त्या दिवशी सालीम साबुनगर दुपारी त्यांच्या दुकानी गेले असल्याचा फायदा घेऊन मोलकरीण फराना हिने चावी बनवणाऱ्या इसमास फोनद्वारे बोलावून घेतलं. तिच्याजवळ असणाऱ्या चोरी केलेल्या चावीच्या आधारे घराचं कुलूप उघडलं. त्यानंतर चावी बनवणाऱ्या इसमास ते घर तिचं स्वतःच असून सामान शिफ्टिंग करायचं आहे, घरातील एका कपाटाची चावी हरवली, त्याची चावी करायची आहे असे थाप मारून त्याच्याकडून कपाटाचं लॉक तोडलं. त्यावेळी कपाटाचं लॉक तुटलं असून त्यास नवीन लॉक बसवावं लागेल असं चावीवाल्याने सांगितलं. चावीवाल्यास लॉक आणायस पाठवून तिने कपाटातील ९ लाख रुपये रोख रक्कम चोरी केली. तसेच कपाटास अडकवलेल्या कागदपत्रांच्या पिशवीस आग लावून घराचे मुख्य दरवाजा व गेटला कुलूप लावून तिथून निघून गेले. तिने त्या चावीवाल्याच्या दुकानी जाऊन त्याला २,००० रुपये मजुरी दिल्याचंही तपासात निष्पन्न झालं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैफन सय्यद, महिला अंमलदार निलोफर तांबोळी, सुमित्रा बारबोले, ज्योती लंगोटे, चालक पोलीस अंमलदार सतीश काटे, सायबर शाखेकडील पोलीस अंमलदार प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पडले.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.